शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन पुकारलेलं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची 23 जानेवारी रोजी जयंती आहे. त्यानिमित्तानं Mumbai तील प्रतीक्षानगर इथं लावलेला बॅनर महापालिका अधिकाऱ्याने काढला आणि त्यामुळे स्थानिक ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले. सायन प्रतीक्षानगर इथं शिवसेना शाखा क्रमांक 173 इथं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त लावलेला बॅनर महापालिका अधिकारी वर्गाने काढल्यानं शिवसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, कपिल राऊत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. कपिल,
नक्कीच तुम्ही बघू शकता दृश्यामध्ये शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. 23 तारखेला माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि या जयंती निमित्ताने अनेक ठिकाणी शिवसैनिकांनी पोस्टर लावलेले आहेत. ठाकरे गटाकडनंही मोठे पोस्टर लावण्यात आले होते आणि 173 शाखा क्रमांक म्हणजे सायन प्रतीक्षानगर या भागामध्ये एक मोठा पोस्टर लावण्यात आलं होतं. ते पोस्टर महानगरपालिकेने हटवलेलं आहे आणि हटवल्यानंतर जेव्हा शिवसैनिकांना कळलं हे पोस्टर हटवण्यात आलेलं आहे, त्यानंतर शिवसैनिक उद्रेक झालेला आहे, शिवसैनिक संतापलेले आहेत आणि सर्व शिवसैनिक रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. ते बघू शकता दृश्यामध्ये त्यांनी घोषणाबाजी सुरू केलेली आहे. तुम्ही पोस्टर कसं काय काढू शकता असा सवाल ते महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारत आहेत आणि आता शिवसेना रस्त्यावर उतरून त्यांचं जोरदार आंदोलन सुरू आहे. एक ठिय्या आंदोलन बोलू शकतो, ठिय्या आंदोलन सुरू आहे, घोषणाबाजी सुरू आहे आणि सतत शिवसैनिक आता रस्त्यावर उतरताना पाहायला मिळतोय.
अगदी कपिल, या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक जे आहेत ठाकरे गटाचे ते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. काय महापालिकेचे अधिकारी तिथं उपस्थित आहेत का, त्याबद्दल काय माहिती मिळते?
काही वेळातच महापालिकेचे अधिकारी तिथे पोहोचतील आणि या पूर्ण शिवसेने संवाद साधण्याचा प्रयत्न करतील, कारण की आता सध्या जे मुख्य अधिकारी आहेत ते तिथे नाहीयेत. जे मुख्य अधिकारी आहेत ते आता एक वेळात पोहोचतील, त्यांना ही खबर गेली असेल तर नक्की काय झालेलं आहे, कोणाची चुकी आहे किंवा अवैध न्यायालयाने पोस्टर लावलेलं का, काय महानगरपालिकेचे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत आणि का तो पोस्टर काढण्यात आला, खरं म्हणजे या सर्व गोष्टीचा खुलासा थोड्या वेळात होईल. परंतु सध्या तरी शिवसैनिक जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. महानगरपालिकेकडनं आता बोलणं सुरू होईल असे आता बोललं जातं, तिथले शिवसैनिक बोलतायत तर महानगरपालिकेचे जे मुख्य अधिकारी आहेत ते तिथे पोहोचतील थोड्या वेळात आणि शिवसैनिक जे आहेत संतप्त त्यांच्याशी संवाद साधतील आणि मधला मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील. पण सध्या तरी शिवसैनिक रस्त्यावर उतरलेले आहे मोठ्या संख्येने आणि ही संख्या हळूहळू वाढत आहे. मोठ्या संख्येने हे शिवसैनिक येताना दिसत आहेत आणि खरं तर शिवसैनिकांची घोषणाबाजी इथे सुरू आहे.
अगदी धन्यवाद कपिल दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.